माघार घेतलं दाखवायचं आणि प्रत्यक्ष कोर्टामध्ये बाजू वेगळीच मांडायची, असा प्रकार निदर्शनाला आला. मी श्री गणपत सहादू पांडे, शैलेंद्रचे वडील बोलतो. काल संगमनेर कोर्टामध्ये जामिनावर सुनावणी चालू होती आणि या ठिकाणी अकोल्यामध्ये दोन तीन वेळेला मिटिंगा झाल्या का आम्ही माघार घेतो, माघार घेतो, पण आम्हाला गाफील ठेवून माघार घेतलं दाखवायचं आणि प्रत्यक्ष कोर्टामध्ये बाजू वेगळीच मांडायची, असा प्रकार निदर्शनाला आला. आम्ही ज्यावेळा कोर्टामध्ये उभं राहिलो तेव्हा आमच्या वकिलांनी बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं का तुम्ही आता फायनल झालं. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा दुसरे वकील गेले, पुन्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला बोलण्याला संधी द्या, पुन्हा त्यांनी ते चालू केलं. पुन्हा संध्याकाळपर्यंत असे चार वेळा जर सुनावणी झाली आणि संध्याकाळी साडेसहा वाजले तरी हे प्रकरण नंतर कोर्टाने निकाल दिला आणि त्या कोर्टाच्या निकालाची प्रत ही माझ्याजवळ आहे का ही कोणाचंही सम याच्यामुळं माघार घेतलेली नाही किंवा काय नाही. आणि माघार घ्यायची असती तर मग एवढी वेळ कशाला आली असती? हे सगळं श्रेय लाटण्यासाठी चाललेलं आहे. तरी या ठिकाणी याचा राजकीय हे कोणी फायदा उठवण्याचा प्रयत्न करू नये हे मला सांगायचं आहे का या ठिकाणी आम्हाला जो त्रास झाला आहे, माझ्या कुटुंबाला त्रास जो त्रास झाला आहे, माझी सुनबाई आजारी आहे, आमच्या संपूर्ण कुटुंबावर याचे दुष्परिणाम परिणाम होऊ राहिलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे का राघोजी भांगरे स्मारकाचं काम जे आहे ती डिझाईन शैलेंद्रने केलेली आहे. हे डिझाईन आहे जवळ एक कोटीचं काम आहे आणि या मंदिराच्या चारी बाजूनं दगडी भिंत बांधले आले बा बांधण्यात आलेले आहे, तिचं काम पूर्ण झालेले आहे. आणि शेवटचं काम करायचं होतं शेवटचं काम करायचं होतं होतं ते सगळं डिपार्टमेंटच्या सल्ल्यानुसारच आम्ही ते काम सुरू करत आहोत. आणि त्या ठिकाणी जो पुतळा बांधायचा आहे त्या पुतळ्याच्या जागेवर मेघडंबरी काढायची आहे, मेघडंबरी आणि त्या ठिकाणी एक स्तंभ उभारायचा आहे आणि त्यासाठी फाउंडेशन घेतल्याशिवाय ते काही करू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी का ज्यावेळा पुतळ्याच्यावर मेघडंबरी बांधायची त्यावेळेवर एखादी दगड शिळा निसटली किंवा त्या ठिकाणी सिमेंट बांधका पडलं तर अजून त्या पुतळ्याची नुकसान झाली असती. आणि म्हणून आम्ही त्या पुतळा आमच्या म का आम्ही शैलेंद्र आजारीच होता, शैलेंद्राला काही माहिती नव्हतं आणि शैलेंद्र आजारी असल्यामुळं इकडं कारागिरांना का कामाला चाल नसल्यामुळं त्यांनी तो निर्णय परस्परच घेतलेला आहे त्या डिपार्टमेंटच्या सल्ल्याने. त्यांनी तो पुतळ्याची जागा आहे त्याच्यामध्ये टेंडरमध्ये तशी नमूद पण आहे. पुतळा जरी हलवायचा नसेल तरी पण त्याच्यामध्ये कलम आहे, बाबी आहेत का ह्या पुतळ्याचे फाउंडेशन घ्यायचे याच्यासाठी मेघडंबरीसाठी स्तंभासाठी फाउंडेशन घ्यायचं आहे, हे सर्व त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि त्यानुसारच निर्णय झालेला आहे. त्याच्यानंतर आमच्या कामगारांनी तो पुतळा स्वच्छ धुवून आणि पुसून त्या ठिकाणी कावळे बेवळ्यांनी घाण केलेली होती, पण पुतळा स्वच्छ केला आणि त्या सभागृहामध्ये नेऊन ठेवला. त्या सभागृहामध्ये ठेवला, त्या ठिकाणी दुसरी जागाच को कोणती उपलब्ध नाही, अशा सम चांगल्या जागेमध्ये तो नेऊन ठेवलेला आहे. त्या ठिकाणी कुठलीही विटंबना झालेली नाही. परंतु ज्या कोणी जे केलेलं आहे ते अज्ञानपणानं आणि दूषित वातावरण निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न कोणीही करू नये. अकोला तालुक्यातले सगळे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि यापुढेही राहावे. आणि जो पुतळा काढला आहे, सुशोभीकरणाचं काम केलं आहे, हे सर्व लोकांना आवडलेलं आहे आणि म्हणजे माझे आदि आदिवासी बांधवसुद्धा या कामावर खुश आहे. आणि मला अनेक बा आदिवासी बांधवांचे सुद्धा फोन आले का आम्ही या मताशी सहमत नाही, हीच लोकांची भावना आहे. पण हे खेळ कुणीतरी स्वार्थ साधत असन हे चुकीचं आहे. इकडे बैठका घेतात, आम्ही अर्ज मागं घेतो, मग मागं घेतो तर मग असं का करायचं? त्यांनी जाऊन त्या ठिकाणी वकील द्यायचे, हे करायचं, त्यांचं कुठेही त्या ठिकाणी वकीलपत्र नाही आहे. ज्यांनी कोणी पाठवलं असेल त्यांनी वकीलपत्र दिलेलं पण नाही आहे. मग असं का? हा मला प्रश्न आहे का या ठिकाणी सर्व जी बाजू मांडली ती कोर्टाने आणि आमच्या वकिलांनी जी बाजू मांडली ती सत्य परिस्थितीवर आधारित आहे, कुठेही मनाचं या ठिकाणी केलेलं नाही. म्हणून आमचे आमची भावना अशीच आहे का हा तालुक्याचं ज्या पूर्वीप्रमाणे जे वातावरण आहे तसंच राहावं, लोकांनी गुन्ह्यागोविंदाने राहावं. आणि आमच्या घरातली जी परंपरा आहे वसुधैव कुटुंबकम, सर्व समाज एक परिवार आहे, आम्ही या पद्धतीने राहू, आम्हाला कोणीही शत्रू नाही. परंतु आमच्या मुलाभोवती माझा मुलगा हा विद्या विभूषित आहे आणि अनेक शास्त्रांचा अभ्यास आहे, स्व स्वतः लॉ केलेला आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये हा प्रकार करणं हा निंद अति निंदनीय प्रकार आहे. जे कोणी असं विनाकारण आम्ही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असत, पण हे श्रेय किती दिवस लपून राहणार आहे? कोर्टामध्ये विरोधी यांनी बाजू मांडलेली आहे का हा शैलेंद्रला सोडू नये, त्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे का शैलेंद्रवर जामीन त्याची जामीन मंजूर होऊ नये, तसेच जो दुसरा आरोपी आहे त्याला पण अटक करावी आणि तसं यांनी त्यांचं लेखी म्हणणे दिलेले आहे. मग लेखी म्हणणं जर दिलेलं असेल तर आम्ही माघार घेतलं हे कसं? उलट त्यांनी याच्यामध्ये कोर्टामध्ये दा दावा दाखल केलेला आहे काय यांना दोन्ही आरोपींना पुन्हा अटक करावी, शिक्षा व्हावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. मला वाटतं की ह्या लोकांनी असं यापूर्वी करू नये आणि तालुक्याचं जे वातावरण आहे ते सु सुशिक्षित राहावं असं मला वाटतं. एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवतो.
गेस्ट हाऊसला मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये असा ठराव मांडण्यात आला की हे सगळं केसेस लिहून द्या आणि आम्ही माघार घेतो. पण प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. आम्ही जामिनाला पण अंतरिम जामिनाला पण मी हजर होते, तेव्हाही त्यांनी तीन चार वकील हे घेऊन आले आणि जामीन मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यानंतर दोन तीन दिवस खूप साऱ्या घडामोडी झाल्या आणि घडामोडीमध्ये असं ठरवण्यात आलं का मीटिंग झाल्या आणि त्याच्यात ठरवण्यात आलं का आम्ही ॲट्रॉसिटी पण मागे घेतो आणि अ, जामीन पण अ, देण्याचा प्रयत्न करतो. पण काल प्रत्यक्षात कोर्टात तसं काहीच घडलं नाही. त्यांचे वकील येऊन अगोदर दोन तीन वेळा तो जामिनाचा प्रकार चालला आणि अ, जामीन नाही मिळू म्हणून त्यांनी हे केलं आणि त्यांच्या वकिलांनी आमच्या मुलांना जामीन मिळू नये याच्यासाठी खूप प्रयत्न केले, पण कोर्टाने ते मग अ, संध्याकाळपर्यंत ठराव मान्य करण्यात आला आणि त्यांना जामीन मिळाली.